मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल तीन शेळ्या आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. सर्व आपल्याला दाखवणार आहे. आदित्य फार्म माधवनगर सांगलीमध्ये आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला तीन मधली ही पहिली शेळी पहा. टॉप क्वालिटी बीटल, उंची सदोतीस प्लस, दीड महिना गाभण, अडीच लिटर दूध देण्याची क्षमता. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. सदोतीस प्लस हाईट, दीड महिना गाभण, दूध कॅपॅसिटी अडीच लिटर, टॉप क्वालिटी बीटल. आणि हा आहे बोकड, उंच माथा, ओल्ड ब्लड लाईन. याचं वय आहे सात महिने, आदंत आहे. सात महिन्याचा, ओल्ड ब्लड लाईन, उंच माथा, टॉप क्वालिटी बीटल. हा बोकड, सुरुवातीची शेळी आणि यानंतर तीन शेळ्यामधली ही दुसरी शेळी, अमृतसरी बीटल, फुल पंच फेस, आठ दात, तीन महिने गाभण आहे ही. उंची सदोतीस प्लस, टॉप क्वालिटी बीटल. आणि तीन मधली ही तिसरी शेळी, नागरा बीटल, तीन महिने गाभण आहे ही. दूध क्षमता अडीच लिटर. ही तिसरी शेळी. तर मित्रांनो, दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत खाली, अधिक माहितीसाठी संपर्क नक्की करा. टॉप क्वालिटी बीटल, तीन शेळ्या आणि एक बोकड.